जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. प्रथम तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयाच्या शुभेच्छा आणि पहलगाममध्ये झालेल्या भ्याड हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या आपल्या भावंडांना भावपूर्ण श्रद्धांजली. मित्रांनो, मनोज जरांगे पाटलांनी एक मोठी घोषणा केली की मी दोन रथ घेऊन अठ्ठावीस ऑगस्ट रोजी मुंबईला जाणार आणि एकोणतीस ऑगस्टला उपोषणाची सुरुवात करणार. त्यापैकी एक रथ वापस येईल. तेव्हा पाहूया काय बोलले जरांगे पाटील आणि कशा उद्देशानं बोलले. पहिला मुद्दा, लोकसत्ता पेपरमध्ये एक बातमी छापून आली. त्या लेखामध्ये जे निवृत्त शिंदे समिती होती त्यांनी घेतलेल्या शोध मोहिमेमध्ये अठ्ठावन्न लाख ब्याऐंशी हजार तीनशे पासष्टच्या कुणबी नोंदी सापडल्या आणि त्यापैकी जवळजवळ आठ लाख पंचवीस हजार आठशे एक्कावन्न प्रमाणपत्राचं वाटप झालं, असा आशय त्या लेखामध्ये आहे. आणि त्यामध्ये असं सांगितलं जातं आहे की दोन कोटी कुटुंबांना याचा लाभ पोहोचू शकतो. तर या गोष्टीचा जर विचार केला तर सरकारनं याबद्दल कुठलीही श्वेतपत्रिका काढलेली नाही अथवा जाहीररित्या सांगितलेलं नाही. हे एक लोकसत्ता पेपरची लेख आहे. तर यामध्ये या नोंदी आता या मनोज जरांगे पाटलाच्या एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीसच्या आंदोलनापासूनच्या आहेत की अगोदरच्या आहेत? प्रमाणपत्र जी आठ लाखापेक्षा जास्त वितरित झाली ती आता या वर्ष दीड वर्षामध्ये वितरित झाली का यापूर्वी वितरित झाली, याबद्दलची स्पष्टता नाही. एवढं असूनसुद्धा ओबीसीचे स्वयंघोषित नेते म्हणणारे हाके म्हणतात की जरांगे पाटलाचं आंदोलन यशस्वी झालं आहे आणि आमच्या ओबीसीचा आरक्षणाला धक्का लागला.
ते वेगळ्या अर्थानं बोलले, टोमणेबाजीत बोलले, जरांगे पाटलाला भंपक माणूस म्हणाले. आपल्याला त्यावर जायचं नाही, पण दुर्दैवानं का होईना ते म्हणाले की जरांगे पाटलाला यश मिळालं आणि या यशासाठी जो लागतो तो त्याग, निस्वार्थ वृत्ती, वचनबद्धता, नैतिकता, इमानदारी आणि कोणालाही मॅनेज न होणं या गोष्टीचा सारासार विचार हाकेंनी केलेला नसावा. कारण जरांगे पाटलाचं आंदोलन हे काही भाडोत्री आंदोलन नव्हतं किंवा कोणाच्या रिचार्जवर होणारं आंदोलन नव्हतं. ज्या माणसाचा सतरा अठरा वर्षाचा एका खेडेगावापासूनचा हा लढा आहे आणि तेवीस एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीसच्या आंदोलनावेळी जो गोळीबार झाला तेव्हापासून ते प्रकाश झोतात आलं आणि त्यानंतर ह्या गोष्टी पुढे आल्या. त्यामध्ये तत्कालीन सरकारचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जरांगे पाटलांना काही गोष्टीला मान्यता दिली आणि हे आंदोलन पुढे होत गेलं. यामध्ये विशेष काय झालं की ज्यांच्या पूर्वापार चालत आलेल्या नोंदी असतील त्या नोंदी जर शोधल्या आणि त्यातून जर प्रमाणपत्र मिळाले असतील तर खरंच ओबीसीला धक्का लागतो का? हे प्रश्न हाकेला समजत नाही. किंवा ओबीसी ओबीसी म्हणून तुम्ही स्वयंघोषित हाके, भुजबळ, मुंडे हे जे काही नेते आहेत, बावनकुळे यांनी पाच सहा जाती व्यतिरिक्त यांच्याकडे असलेल्या तीनशे चौऱ्याऐंशी जातींना ओबीसीचा किती फायदा झाला हे डिक्लेअर सांगावं. कारण बी जे पीचा अजेंडा माधव आहे, माळी, धनगर, वंजारी आणि इतर एक दोन तीन जाती, या जाती व्यतिरिक्त तीनशे चौऱ्याहत्तर जात चौऱ्याऐंशी जातीपैकी ओबीसी आरक्षणापैकी कोण एखादा आमदार झाला आहे का, कोण एखादा खासदार झाला आहे का, कोणी एखादा नगरसेवक झाला आहे का, आणि त्यांना शिक्षणातसुद्धा कुठल्या पातळीपर्यंत आरक्षणाचे लाभ मिळत गेलेत याचं जरा त्यांनी संशोधन करायला हवं. याच पार्श्वभूमीवर पत्रकार परिषदेमध्ये जरांगे पाटलांनी बोलताना सांगितलं की आपल्या आंदोलनाला उरेपुरे दोन वर्ष पूर्ण झाले, आता संयम संपत आलेला आहे. कारण ज्यावेळेस तेरा जानेवारीला आपण उपोषण मुख्यमंत्री फडणवीसांच्या मध्यस्था मध्यस्थीनुसार त्यांनी जे काही पाठवले होते धसांना वगैरे यांच्या म्हणण्यानुसार जे उपोषण सोडलं त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की आम्ही चार मागण्या चार दिवसात मान्य करू आणि उर्वरित चार मागण्या दोन ते तीन महिन्यामध्ये कंप्लीट करू. त्याला आता तीन महिने कंप्लीट झाले.
तरीसुद्धा आजतागायत निजामचं हैदराबाद गॅजेट असेल, सातारा गव्हर्नमेंटचं गॅजेट असेल किंवा बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट असेल, कुठलंही गॅजेटियर लागू झालेलं नाही. किंवा आता जो शिंदे समितीचा चौथा अहवाल पटलावर आलेला आहे तो सुद्धा जाहीररित्या सांगण्यात आलेला नाही. त्यामुळं आपल्याला आता चलो मुंबईचा नारा हा एकोणतीस ऑगस्टसाठी देण्यात आलेला आहे. तुम्ही म्हणाल की एवढे दिवस कशासाठी? त्याची काही कारणंही पाटलांनी सांगितली की सध्या शेतीच्या मशा मशागतीची कामं आहेत, नंतर जून जुलैमध्ये पेरणी आहे आणि सध्या देशावर झालेल्या दहशतवादी हल्ल्याचं भ्याड संकट आहे. त्या कारणामुळं सध्याच्याला आपण हे आंदोलन करत नाही आहोत. आपलं आंदोलन भर पावसाळ्यामध्ये ज्यावेळेस शेतीची पेरणी झालेली असेल, थोडा वेळ मिळेल, अशा वेळात आपण आंदोलन करणार आहोत. आणि त्या आंदोलनाला मला पोचवायला आले तरी ज्यांना वेळ भेटेल अशांनी फक्त मला मुंबईत पोचवावं, मी तेथे उपोषण करेल. आणि त्याचवेळी आंतरवाली सराटीमध्ये सुद्धा उपोषण चालू असेल आणि मग देवेंद्र फडणवीसांच्या दारात जाऊनच या उपोषणावर आपण त्यांना काय निर्णय घ्यायचा तो ठरवू. कारण यापूर्वी आपण बराच संयम बा पाळलेला आहे. त्यांनी केसेस मागे घेऊ म्हणून आपल्याला यापूर्वी सहा सात वेळेस सांगितलेलं आहे, पण त्यांनी आत्तापर्यंत एकही केसेस मागं घेतलेली नाही किंवा आपल्या मागण्या पूर्ण केलेल्या नाहीत. आणि अधिसूचनेला जवळजवळ दीड वर्ष पूर्ण झालं, पण त्या अधिसूचनेच्या हरकतीसुद्धा यांचं वाचन पूर्ण झाले नाही. तेव्हा काय तो निर्णय मुख्यमंत्र्यांनी यावेळेस घ्यावा व आपल्याला सांगावं. तर ह्या आंदोलनाची जी काही रणनीती आहे, जे काही टप्पे आहेत ते एक ऑगस्टला जाहीर करतो असं जरांगे पाटलांनी सांगितलं. कारण आत्तापासूनच सांगण्यात काही अर्थ नाही. तोपर्यंत शेतीची कामं करायची, देशावरच्या संकटाचं बघायचे आणि त्यानंतर एक ऑगस्टला या आंदोलनाची काय तयारी असेल, कसे टप्पे असतील त्याप्रमाणे ते जाहीर करतील आणि एकोणतीस ऑगस्टला चलो मुंबईचा नारा असेल. आणि मुंबईमध्ये जाताना जरांगे पाटलांनी सांगितलं, मी दोन गोष्टी सोबत नेणार आहे, तो म्हणजे एक विजयी रथ आणि दुसरा अंत्ययात्रेचा रथ. यापैकी एक रथ वापस येईल. जर आपले मागण्या मान्य झाल्या तर विजयी रथ वापस येईल, अन्यथा माझ्या अंत्ययात्रेचा रथ आपल्याला वापस पा आलेला दिसेल, हे मात्र त्यांनी ठासून सांगितलं. तेव्हा मित्र हो, जय जिजाऊ, जय शिवराय.